पहिल्या सुवातीर हा बीजेपीचं कार्यकर्ती न्हू न बी जे पीचो एक समर्थक असा गेली वीस वर्सांनी बी जे पीक हा हो सपोर्ट करता बी जे पीक हा वोटींग करता कारण बी जे पीचे जे विचार असा काही वर्षाकालीन बऱ्या पद्धतीने बी जे पी सरकार काम करत त्यांची बरी असा आणि एक सपोर्ट असा त्यांचा आणि गावांच न गावागावांनी विलेजींनी तेंची डेव्हलॉपमेंटल इतर सोय हो जे आमच्या गरीब लोकांना बरी कामं केलेली आहे सरकारां एज अ सपोर्टर म्हणून हा हो एक माझे वॉटींग असताले पण एज अ कार्यकर्ते असो न हा खरंच बी जे पीक प्रवेश करू ना, ना एज अ सपोर्टर बरं काम करता त्या सरकार तेवकूच जात त्या पद्धतीने हा त्यांना ते, ते दिला सो आता तुम्ही म्हटलं पण तसे श्रीपाद भाऊ हे कॅन्डिडेट असा बी जे पीचे मांद्रे ही का हे तुमच्याकडल्यानं खबर कळटा हो जर तुम्ही विचारसात मला की मांद्रे गावाबद्दल एच सरपंच म्हणून जर श्रीपाद भाऊ जर किती जाय प्रश्न तर माझा एकच प्रश्न असा माझं म्हणजे विलेजीचं ज्या गावकारांनी जे विलेजरांनी मांद्रे विलेजीच्या जे जे नागरिक असा त्यांच्यानी जो एक प्रश्न एक घातला की ज्या मांद्रे भागात डोंगराचे जे बेकायदेशीरित्या कन्वर्जन चालला लँड कन्वर्जन त्या कन्वर्जनाचे श्रीपाद भाऊून आजपर्यंत कसलेच आपले वक्तव्य केले ना कसलोच त्यांच्यांनी एक मांद्रे गावां लागून जी तळमळ फाटल्या स महिन्यात आमदार असा आमचे भाई आरोलकर आम्ही पंचायत बॉडी असली बाकीचे विविध पंचायतीतले पंचायतीच असतात पेडणे तालुका त्यांच्यानी जो पुढाकार घेऊन फाटल्या झोनी कन्वर्जनाच्या टायमार जो पेडणे गावाचे घातक हे सेक्शन लावून टी पी डिपार्टमेंटात मोठ्या संख्येन त्यांच्या बेकायदेशीरित्या कन्वर्जन कर झोनिंग प्लॅन त्यांच्या तयार केला त्याचे श्रीपाद भावून एक सिंगल अशी म्हणतात तशी एक शब्द काढू न पेडणे तालुक्यात त्यांच्या सपोर्ट एका पंचायतीक पंचायतीत मिळवून आम्ही आपण तुमच्या बरोबर असा हे त्यांच्यानी भाष्य करू न बाकीचे कॅन्डिडेट काँग्रेसचे आता नवेच असे आयकूक आलं कालची ह्यांना तिकीट तसेच आरजीचे मनोज हा हे दोन्ही रमाकांत रमकांत खलबाग रमाकांत भाई खलब ह्यांना पहिला आणि मनोज बाबा पहिला की ते त्यांना पेडणेच्या तालुक्याचेर जेन्ना प्रसंग तेन्ना हे दोघूही व्यक्ती असते पण हे श्रीपाद भाऊ जे आता बी जे पीचे कॅन्डिडेट जावन आसात गेले वीस वर्सां हांगा नॉर्थ गोवान ते इलेक्ट येतात एज लोकसभा मेंबर म्हणून पण ते थंय पेडणे खंयच आमकां दिश्टी पडूंक ना आयज ते एज अ बी जे पी कॅन्डिडेट म्हणून मांदरे गावात येता असतं पण एज अ सरपंच म्हणून आमक इंटिमेशन त्याचे ना हा नको आमदाराय सांगले पण सरपंच म्हणून आमच्या पंचायतीत काही इन्फॉर्मेशन त्याचे काय ना मांद्रे गावांनी येतात ते मांद्रे गावचे जी विचारपूस लागून तर माझा एकच प्रश्न असतो त्यांना जर माझ्यापर्यंत जर पावले ते जे जर सरपंच म्हणून येले किंवा एज अ सामान्य नागरिक गावचं म्हणून जर तर माझा प्रश्न इतकंच असतो की ज्या बेकायदेशीर रित्या पी डिपार्टमेंट मांद्रे गावांचे जे डोंगर भागाचे जे घाव घालतात जे कटिंग चालल्यात जे जेसीपी फिरयतात हो जे कोण आउटसायडर आणि त्यांना हा टी पी डिपार्टमेंट कन्वर्जन करून देतात कमर्शियल करपाक दिता सेटलमेंट झोन करचे लोकसभा कॅन्डिडेट बी जे पीचे जे श्रीपाद भाऊ आहात त्याच्यावर त्यांनी आपण खुलासा दिवचो की त्याची ह्याच्यावर किती भूमिका असत हे वर्बलीच नका हा एज अ सरपंच म्हणून त्यांच्याकडे मागणी करता त्यांच्यानी लेखी दिवचे की हे स्क्रॅप करत किंवा कॅन्सल करत हे जे सेक्शन सेवेंटीन अंडर सबसेक्शन टू जे टी पी ऍक्ट या डिपार्टमेंटान जे काढल्या हे स्टॉप लागून जर ते प्रयत्न करतले विलेजी बरोबर हो एक स्वतः एक लेटर दिवचे पण की हा मांद्रे विलेजीक तसे पेडणे तालुक्याच्या प्रत्येक गावागावांनी ज्या ज्या जाग्यावर जे कन्वर्जन चला सेवेंटीन बार टू जे डोंगर भागार चालला करपाक डेव्हलपमेंटल आमकां काय आमका हरकत ना जे, जे रोड आसात आमचे इंटरनल रोड विलेजीचे रोड सायड सेटलमेंट केला जातो कोण तरी एक पाचशे हजार एक प्लॉट करता सेटलमेंट कांय प्रोब्लम प्रॉब्लेम जे दोंगर भागात जे जो ज्या पद्धतीने चालल्या जेसीबी आयज आज पळोवपाक गेल्यार सकाळी उठल्या बरोबर फाटल्या दिसांनी जे भुरगे जे जाणटे जे म्हणतात सकाळी उठल्या बरोबर आमकां गाडी घोडव बी आणि ट्रक दिसतात आज डोंगर जर आमच्या फुडल्या भविष्य पिढीक जर डोंगर जर दाखवला प्रत्यक्षात डोंगर उरचे ना दाखवता कागदांचे पेंटिंग करून दाखवचे पडतं की बाबा फुडल्या डोंगर म्हणून हे डोंगर उरचे ना आणि मांद्रे जो गाव असा जो डोंगर भागाच्या मध्ये मध्ये असा आणि आज तर ते डोंगर गेले जर संपूर्ण मांद्रे गाव आमचा नष्ट जातो आणि हेचे श्रीपाद भाऊ स्वतः लेखी की ह्या आपण निवडून येऊ विलेजी बरोबर असा हे जे सतरा बार सतरा सबसेक्शन दोन टी सी पी एक्टात जे काढला डिपार्टमेंटात जे, जे मांद्रे गाव उद्ध्वस्त करून हे चुकीचे असा हे येऊन सांगचे किंवा बरोबर असा ते बी त्यांनी सांगचे जर हे चुकीचे असा जर ठामपणे आम्ही मांद्रेच्या विलेजी बरोबर असं इलेक्शन वोटिंग जाऊच्या पहिली आमच्या विलेजीन येऊन त्यांच्यानी किंवा पंचायती बॉडीक दिवचे किंवा खाद्र्या नागरिकाक जो आमच्या जे पुढाकार घेतला हो स्क्रॅप लागून सस्पेंड लागून जे सेक्शन आता अंडर सेवन्टीन सब सेक्शन टू टी पीचे ते कोणी पुढाकार एक लेटर दिवचे की हा बाबा हे विलेजी बरोबर असा त्यांना आम्ही एज अ सरपंच एज अ विलेजर थोडे डिसाईड करू शकता पण एज अ सरपंच म्हणून हा जर लेटर त्यांच्या लॅटर की आमचा सपोर्ट असा म्हणजे हा श्रीपाद भाऊकच जायते जसे आसा कॅन्डिडेट असा रमाकांत भाई खलब असा मनोज भाऊ आसात त्यांच्यानी स्वतः एक लॅटर दिवचे की आम्ही बाबा आसा। ले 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 हे जे गावांचे जो घातक सेक्शन लावलेलं आहे टी सीपी डिपार्टमेंटात त्याच्याबरोबर हे तुमच्या बरोबर आम्ही विलेजी बरोबर असा हे सस्पेंड कॅन्सल करतात आणि समके ठामपणे विरोधात बरोबर त्यांच्याबरोबर बरोबर त्यांच्या अगेन्स्ट वचपाक डिपार्टमेंटाच्या अगेन्स्ट